निसर्गानं आपल्याला रेडी टू ईट या रूपात दिलेलं अन्न म्हणजे फळं. निसर्गाने तयार केलेली आणि खाण्यासाठी अगदी तयार सनकुकडं म्हणजे त्या त्या ऋतूत मिळणारी ही फळं आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात. खरं तर संत्री, मोसंबी, आवळा, डाळिंब यासारखी फळं म्हणा किंवा केळी, द्राक्ष अशी ही फळं ही हेल्दी आहेत, पण खास करून उन्हाळ्यात मिळणाऱ्या, उन्हाळ्यामध्ये शरीरात येणारा कोरडेपणा दूर करणाऱ्या आणि उन्हाळ्यात होणाऱ्या शरीराचा आणि मनाचा ताप संताप दूर करणाऱ्या, मनाला उत्साह देणाऱ्या अशा 5 फळांविषयी आज आपण बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या आरोग्य, आहार, व्यायाम या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15हून जास्त वर्ष आयुर्वेद पद्धतीनं पेशंट तपासत असताना आयुर्वेद साध्या सोप्या भाषेमध्ये प्रॅक्टिकली कसा आचरणात आणावा हे सांगण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे विषय मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचू शकेल. यातलं सगळ्यात पहिलं फळ म्हणजे कलिंगड. लाल भडक रंगाची, बघता क्षणी कुणालाही भुरळ पाडणारी आणि म्हणूनच इंजेक्शन देऊन सर्वसामान्यांना अट्रॅक्ट करून पैसा अधिक मिळवण्याच्या स्कॅममध्ये सापडलेली कलिंगड पाहून हे आरोग्यासाठी किती हेल्दी आहे हा प्रश्न नक्कीच पडतो. खरं तर कलिंगड व्यवस्थित जर बघितलं तर ते नैसर्गिकरित्या पिकलंय की नाही किंवा त्याच्यावर इंजेक्शनचे काही मार्क आहेत की नाहीत हे जर व्यवस्थित बघून आपल्या जर लक्षात आलं तर आपण चांगलं कलिंगड घेऊ शकतो. आता हे कसं बघायचं हे सांगणारे भरपूर व्हिडिओ आपल्याला याच प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतील, ते बघूया आणि मग कलिंगड खरेदी करूया आणि खाऊया. कलिंगड मूळ आफ्रिकेतलं असलं तरी प्राचीन काळापासून कलिंगडाची आपल्या भारतात लागवड केली जाते. आयुर्वेदामध्ये कालिंद या नावानं वर्णन केलेलं कलिंगड चवीला गोड आणि शीतगुणाचं म्हणजे थंड असतं. उन्हाळ्यात थोडं काम केलं तरी जास्त थकल्यासारखं वाटत असतं. थोड्या कामानंतर येणारा हा थकवा दूर करण्यासाठी कलिंगडाचा श्रमहर या गुणाचा आपल्याला इथे उपयोग होऊ शकतो. कलिंगड हे अल्कली गुणाचं आहे, त्यामुळे साहजिकच ॲसिडिटीचा त्रास दूर करण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो. त्या फायबर्समुळे पोटसुद्धा साफ व्हायला मदत होते. कलिंगडामध्ये पाणी आणि पोटॅशियम क्षारांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं अंगातलं पाणी आणि क्षार कमी होऊन युरिनला कमी होणं, युरिनची आग होणं, पायामध्ये पेटके येणं अशी लक्षणं जेव्हा दिसतात त्यावेळेला कलिंगड खाणं आपल्यासाठी फायदेशीर ठरतं. पूर्वी मी फळांविषयी बोलताना एका व्हिडिओमध्ये सांगितलंय, ते परत सांगते. फळांचे ज्यूस पिण्यापेक्षा जर आपण फळं चावून खाल्ली तर त्यातील फायबरमुळं फळांमधली नैसर्गिक शर्करा म्हणजे शुगर पटकन वाढण्याचा धोका टाळता येतो. म्हणून जर डिहायड्रेशन फार नसेल तर ज्यूस पिण्याऐवजी फळं चावून चावून खा, ज्यानं फळांचं अपचन होणार नाही.
एक खबरदारी आणखीन एक घ्यायला पाहिजे. कलिंगड हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून अजिबात खायचं नाही. कापून उरलेलं कलिंगड फ्रीजमध्ये ठेवून ते शिळं करून दुसऱ्या दिवशी खाणं असा प्रकार पण आपण टाळायला हवा. जर शिळं कलिंगड किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं कलिंगड जर खाल्लं तर बऱ्याच जणांना उलट्या, जुलाब आणि अपचनाचा त्राससुद्धा झालेला बघायला मिळतो. म्हणून कलिंगड शक्यतो ताजं खाणंच गरजेचं आहे. दुसरं फळ म्हणजे करवंद. डोंगरची काळी मैना अशा ग्रामीण भाषेत ज्याचं वर्णन केलं जातं ती करवंद हा उन्हाळ्यातला अगदी खास स्पेशल रानमेवा. जंगलामध्ये, डोंगरदऱ्यांमध्ये, रानावनामध्ये ही करवंद उपलब्ध होतात. व्हिटॅमिन सीचा अतिशय चांगला स्रोत असणारी करवंद अजूनपर्यंत तरी मार्केटिंगच्या जाळ्यात अडकलेली नसल्यानं अजूनपर्यंत ती आपल्याला विदाऊट केमिकल, विदाऊट फर्टिलायझर्स आणि प्रिझर्वेटिव्ह न घालता उपलब्ध होतात. करमर्द या नावानं आयुर्वेदात करवंदाचं वर्णन आढळतं. पित्त समीर्जित असं गुणवर्णन म्हणजे पित्त आणि वाताचा त्रास कमी करणारा असं या करवंदाचा गुण आयुर्वेदामध्ये सांगितला आहे. चरक ऋषींनी काही वनस्पती, काही फळं यांचा हृदय म्हणजे हृदयासाठी उत्तम, मनाला आनंद देणारा, मूड फ्रेश बनवणारा असा एक गण म्हणजे असा एक गट किंवा एक ग्रुप सांगितला आहे. ह्या हृदय गणामध्ये करमर्द म्हणजे करवंदाचा समावेश आहे. आंबट गोड करवंद हा व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे. प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी सुद्धा करवंद उपयोगी ठरतं. भूक वाढवणारी, पचन सुधारणारी करवंद पित्तदृष्टीचा जर त्रास असेल तरीसुद्धा उपयोगी ठरतात. तोंडाला चव नाही, मळमळत आहे, आंबट ढेकर येत आहेत, भूक लागत नाही अशा तक्रारी असताना थोडी करवंद खाल्ली तर किंवा करवंदाचं सरबत थोडं थोडं प्यायलं तर या सगळ्या तक्रारी नक्की कमी होतात. पोटात गॅसेस साठून पोट फुगलं असेल तर करवंद चावून चावून खाल्ल्यानं गॅस मोकळा व्हायला मदत होते, पोटसुद्धा चांगलं साफ होऊन जातं. मात्र करवंद कच्ची अजिबात खाऊ नयेत. पिकलेली करवंद खाण्यापूर्वीसुद्धा स्वच्छ धुवावी, चीक पूर्ण स्वच्छ करून घ्यावा आणि मगच खावीत. याशिवाय एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की एका बैठकीत एक बाऊलभर खाण्याचं फळ म्हणजे करवंद नव्हे. आंबट गोड चव असणारी करवंद शांतपणे चाखत चाखत एकानंतर एकच खायला हवीत. पोट भरण्यासाठी म्हणून करवंद अजिबात खाऊ नये. तिसरं फळ करवंदाचा जोडीदार म्हणजे जांभूळ. अगदी प्राचीन काळापासून जंबू या नावानं आहारामध्ये आणि औषधांमध्ये सुद्धा वापरली जाणारं जांभूळ हे फळ आयुर्वेदिक मतानुसार कफपित्त कमी करणारं आणि वात वाढवणारं आहे. भूक लागण्यासाठी उत्तम आणि पचनामध्ये सुधारणा करण्यासाठी जांभळाचा चांगला उपयोग होतो. आंबट गोड रसरशीत जांभळाच्या फळांमुळं उन्हाळ्यामध्ये अंगात कमी झालेलं पाण्याचं प्रमाण भरून येतं, म्हणून जांभूळ उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावं. अपचन होत असेल किंवा ढेकर येत असतील, पोट बिघडून जुलाब होत असतील तर जांभळाने हा सगळा त्रास कमी व्हायला मदत होते. खूप रक्तस्रावामुळे होणाऱ्या आजारांमध्ये किंवा खूप रक्तस्राव होऊन हिमोग्लोबिन कमी होत असेल तर अशा वेळेला जांभळाचा उपयोग चांगला होतो. विशेषतः मासिक पाळीच्या वेळेला अंगावर भरपूर गेलं आणि हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर जांभळाचा दुहेरी फायदा होतो. एकतर रक्तस्राव थांबतो आणि रक्त वाढायला मदतसुद्धा होते.
मूळव्याधीमधून सुद्धा जर रक्त पडत असेल तरीसुद्धा रक्तस्राव थांबण्यासाठी जांभूळ उपयोगी पडतं. शिवाय थंड गुणामुळे मूळव्याधीचा त्राससुद्धा कमी व्हायला मदत होते. जांभूळ बी पावडरचा डायबेटीसमध्ये शुगर कमी व्हावी ह्यासाठी होणाऱ्या उपयोगामुळे जांभूळ सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. जांभूळ बीच नव्हे तर जांभुळाची पानं, साल ह्यांचासुद्धा औषधात उपयोग आहे. पण आज आपण जांभळाचा फळ म्हणून विचार करणार आहोत, म्हणून बाकीच्या उपयोगांविषयी सविस्तर नंतर कधीतरी बघूया. चरकाचार्यांनी जांभूळ हे फळ यकृतासाठी एक उत्तम फळ सांगितलं आहे. लिव्हरचा आजार, कावीळ किंवा कोणत्याही कारणामुळे लिव्हरचं काम जर मंद होत असेल आणि भूक लागत नसेल, पचन होत नसेल तर जांभळं अवश्य खावीत. जांभळाच्या गोडसर चवीसोबत नैसर्गिक तुरटपणासुद्धा असतो. शिवाय शरीरामध्ये कोरडेपणा आणण्याचा गुणसुद्धा जांभळामध्ये आहे. म्हणून शरीरामध्ये वाढलेला साचलेला चिकटपणा हे सगळं शोषून घ्यायचं काम जांभळामुळे छान होतं. म्हणूनच वजन जास्त असणाऱ्या मेदस्वी आणि डायबेटीसच्या रुग्णांसाठी जांभूळ हे उत्तम फळ आहे. मात्र जांभूळ खाताना सुद्धा एक काळजी घ्यायला हवी, उपाशीपोटी हे खाऊ नये. रिकाम्या पोटी जांभूळ खाल्लं तर घसा आणि छाती गच्च झाल्यासारखं किंवा भरून आल्यासारखं वाटत राहतं, पूर्ण अन्ननलिकाच कोरडी झाल्यासारखं वाटतं, घशाला शोष पडल्यासारखा होतो. म्हणून जांभूळ कधीही रिकाम्या पोटी खाऊ नये. उन्हाळ्यात खायलाच हवं आणि उन्हाळ्यातच मिळेल असं आणखीन एक फळ म्हणजे फणस. कोकणातून पूर्ण महाराष्ट्रभर गरे, आटल्या किंवा बियांची पावडर किंवा तळलेले गरे अशा रूपात फिरणारा फणस आयुर्वेदात पणस या नावानं वर्णन केलेलं आहे. पूर्ण पिकलेला फणस शीतगुणाचा म्हणजे अंगात थंडावा निर्माण करणार आहे. अंगाची आग होणं, जळजळ होणं ही उष्णतेची लक्षणं फणसाचे गरे खाल्ल्यानं कमी होतात. पित्त आणि वातहर अशा गुणाचा फणस आहे, म्हणजे पित्ताचे आजार आणि वाताचे आजार फणसाचे गरे खाल्ल्यानं कमी होऊ शकतात. मात्र फणसामुळे कफवर्धन होऊ शकतं, म्हणजे कफ वाढू शकतो. फणस हा स्निग्ध गुणाचा म्हणजे कोरडेपणा, रखरखीतपणा कमी करणारा असल्यामुळं उन्हाळ्यात सगळ्या शरीरात जो काही कोरडेपणा आलेला आहे तो फणस खाल्ल्यानं कमी होतो. तर्पण, बृहण, मांसवर्धन आणि बल्य असे फणसाचे काही अगदी स्पेसिफिक गुण आयुर्वेदात सांगितले. तर्पण म्हणजे तृप्तता देणारा, मनाचं समाधान करणारा, पोट भरल्याचं समाधान देणारा. बृहण म्हणजे शरीराचं पोषण करणारा, शरीराची वाढ करणारा, शरीरावर फॅट, चरबी, मेद वाढवून शरीर अगदी भरदार करणारा. मांसवर्धन करणारा म्हणजे शरीरातील मसल्सना भरीव आकार देणारा, मसल बिल्डअपसाठी मदत करणारा आणि बल्य म्हणजे बल, ताकद देणारा. हे सगळे गुण फणसामध्ये आहेत. पित्त आणि उष्णता वाढल्यानं होणाऱ्या रक्तस्रावासारख्या आजार किंवा आम्लपित्ताचा त्रास यामध्ये सुद्धा फणस खाणं उपयोगी ठरतं. ताज्या फणसाचे गरे लहान मुलांना वजन वाढण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी आवर्जून खायला दिले जातात.
किरकोळ प्रकृतीच्या व्यक्तींनी सुद्धा सीझनमध्ये फणसाचे गरे अवश्य खावेत, कारण मगाशीच आपण बघितलंय की फणस शरीराचं पोषण करणारा, वाढ करणारा, वजन वाढवणारा, मसल बिल्डअप करणारा आहे. फणसाच्या गऱ्यांचा शुक्रवर्धक म्हणजे प्रजनन क्षमता वाढवणारा असा एक विशेष गुण भावप्रकाश या आयुर्वेदिक ग्रंथात सांगितलेला आढळतो. वजन वाढवणं किंवा मेदसंचय हा फणसाचा गुण ज्यांचं वजन ऑलरेडी खूप वाढलेलं आहे किंवा जे स्थूल आहेत अशा लोकांसाठी त्रासदायक ठरू शकतो. म्हणूनच ज्यांचं वजन जास्त आहे, जे फॅटी आहेत, जे मेदस्वी आहेत त्यांनी फणस अजिबात खाऊ नये. शिवाय ज्यांना सर्दी खोकल्याचा, दम्याचा त्रास होतो, ज्यांच्या अंगाला सूज आहे त्यांनीसुद्धा फणस खाणं टाळायला पाहिजे. फणसाचे गरे पचायला जड असतात, शिवाय त्यातल्या एन्झाईम्समुळे पोट जरा जास्तच वेगानं साफ होतं, म्हणून फणस जेवणानंतर कधीही खाऊ नये. पाचवं आणि उन्हाळ्यातच खायला हवं किंवा उन्हाळ्यात खायलाच हवं असं फळ म्हणजे आंबा. कोकणचा राजा म्हणा किंवा फळांचा राजा म्हणा, आपली विशिष्ट चव, विशिष्ट वास, विशिष्ट माधुर्य यामुळे सगळ्या फळांमध्ये मानाचं स्थान पटकवणारा आंबा हा उन्हाळ्यात खायलाच पाहिजे. अर्थात काही अपवाद वगळूनच तो खायला हवा. नैसर्गिकरित्या पिकलेला आंबा किंवा नैसर्गिकरित्या पिकू दिलेला आंबा स्निग्ध म्हणजे कोरडेपणा दूर करणारा, बल सुखप्रद म्हणजे बल ताकद देणारा, सुखप्रद म्हणजे एक प्रकारचं समाधान, एक प्रकारची तृप्तता देणारा, सुकून देणारा अशा गुणाचा असल्याचं आयुर्वेदामध्ये वर्णन आलं आहे. पचायला मात्र आंबा जरा जड आहे, म्हणून अपचनाचा त्रास आहे किंवा ज्यांची पचनशक्ती थोडी मंद आहे त्यांनी आंबा थोडा सांभाळूनच खावा. आंबासुद्धा हृदय गुणाचा म्हणजे हृदयासाठी हितकारक आणि मनाला आल्हाद देणारा, मूड फ्रेश बनवणारा असं सांगितलं आहे. वजन कमी असेल तर ते वाढवण्यासाठी आंबा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये नियमितपणे खावा. तर फळं आणि दूध हे कॉम्बिनेशन विरुद्ध आहार असल्याचं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. आंबा मात्र याला अपवाद आहे. आंबा आणि दूध एकत्र किंवा आंबा आणि तूप एकत्र खाल्ला तर आंब्याचा बलप्रद हा गुण म्हणजे ताकद, बल, शक्ती वाढवण्याचा गुण दिसायला सुरुवात होते. वजन वाढतं, प्रतिकारशक्ती वाढते, उत्साह वाढायला लागतो. आंबा खाण्यात आल्यास मलावष्टंभचा म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही, पोट अगदी छान साफ होऊन जातं. आंब्यामध्ये नैसर्गिक शर्करा मात्र जरा जास्त प्रमाणात असल्यानं मधुमेहांनी आंबा खाऊ नये. आंबा हे व्हिटॅमिन एचा उत्तम पुरवठा करणारं फळ आहे. असं म्हणतात की आंबा जेवढा जास्त पिकतो तेवढं त्यात कॅरोटीनचं प्रमाण वाढतं. या कॅरोटीनचं व्हिटॅमिन एमध्ये रूपांतर होतं आणि ते लिव्हरमध्ये साठवलं जातं. जरी आंबा फक्त उन्हाळ्यात 2 महिने जरी खाल्ला तरी पूर्ण वर्षभरासाठी पुरेल एवढा व्हिटॅमिन एचा साठा शरीरात साठवला जाऊ शकतो. या कॅरोटीनमुळं डोळ्याचे आणि हृदयाचं सुद्धा संरक्षण होत असतं. आधुनिक शास्त्र हे सांगतं, आपल्या आयुर्वेदानं हेच हृदय ह्या शब्दात अर्थात हृदयाला बल देणाऱ्या या शब्दात हेच वर्णन केलेलं आहे. डोळे कोरडे होणं, डोळ्यांची आग होणं, डोळ्यांना खाज उठणं ही सगळी त्रासदायक लक्षणंसुद्धा आंबा खाल्ल्यानं कमी होऊ शकतात. व्हिटॅमिन ए आहे, शिवाय व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर असल्यानं आंबा खाल्ल्यानं त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं, त्वचेची प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि वारंवार स्किन इन्फेक्शन होणं टळतं. त्वचेवर एक प्रकारचा ग्लो येतो. आंब्याचा हा गुण आयुर्वेदानं वर्ण्य या शब्दामध्ये सांगितला आहे. वर्ण्य म्हणजे त्वचेचा ग्लो सुधारणारा, त्वचेवर आरोग्याचं तेज निर्माण करणारा.
आंबा हा कफवर्धक आहे, त्यामुळे आंब्यामुळे कफ वाढतो, फॅट मेद सगळंच वाढायला सुरुवात होते. म्हणूनच आंबा पचत असेल तेवढाच खावा, ज्यांना अपचन होतं त्यांनी आंबा फारसा खाऊ नये. आंब्यामध्ये नैसर्गिक शर्करा जास्त असल्यानं मधुमेहांनी आंबा खाऊ नये. शिवाय ज्यांना गोड वर्ज्य आहे अशा लोकांनी, म्हणजे ज्यांचं वजन अवास्तव वाढले, अंगावर सूज आहे, फॅट साठतंय, अपचन होतंय, दम लागतोय, धाप लागते, अशा लोकांनी सुद्धा आंबा खाऊ नये. उन्हाळ्यात प्रत्येकानंच खायला हवीत अशी ही 5 फळं: आंबा, फणस, जांभूळ, करवंद आणि कलिंगड. ही फळं खाताना मात्र डोळे उघडे ठेवूया, थोडी काळजी घेऊया, कोणी खायची, कोणी टाळायची, कशी खायची याविषयी व्यवस्थित माहिती घेऊया. आयुर्वेदानं सांगितलेल्या या काही गोष्टी समजून घेऊया. आयुर्वेद समजून सांगण्याचा हा माझा प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. पुन्हा नवीन विषय घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.